नो, आज आमच्या कृष्ण मंदिरात काल्याचे कीर्तन आहे बरं का. तर इथे या मावशी आलेल्या आहेत, त्या भजन म्हणतायत सुंदर. तुमचं नाव काय सांगा मावशी?
गीताबाई देशपांडे.
गीताबाई देशपांडे. हां. कुठलं भजन म्हणता?
आपलं
मूर्तिमंत भगवंत भेटला. हां, म्हणा म्हणा म्हणा.
मूर्तिमंत भगवंत भेटला, दे दे कंठ कोकिळे मला, मधुमास जीवनी आज अचानक आला, अमृतरू मोहरला, पर्णपाचूच्या पडद्याआडून भक्तिभाव हासला,
कंठ कोकिळे मला
दे दे कंठ कोकिळे मला, मूर्तिमंत भगवंत भेटला, दे दे कंठ कोकिळे मला. अभागिनी प्रसन्न प्रभुला या नयनी देखिला, कृपातयांची मिळता मजला, भाग्यार्पिते तुला, कंठ कोकिळे मला, दे दे कंठ कोकिळे मला, मूर्तिमंत भगवंत भेटला, दे दे कंठ कोकिळे मला. जय.
छान म्हणलं, खूप छान. एवढ्या वयामध्ये, वय किती आहे तुमचं? वय किती आहे? वय किती आहे?
75.
70?
5.
5. वा वा वा, व्हेरी गुड. तरुणांना लाजवेल असं आहे तुमचं वय बरं का. खूप छान म्हणला आणि उकार आकार पण छान घेतले एकदम तुम्ही.
नाही, भजनी मंडळ.
हो का? खूपच छान म्हणलं, खूपच छान म्हणलं. मैत्रिणीनो, आज काल्याचं कीर्तन आहे, त्याची तयारी सुरू आहे.
नंतर टाका आता.
हो, मऊ पडते, चव नाही लागत.
नंतर टाकून. काय म्हणते वहिनी, तब्येत?
हो, छान आहे, म्हणून तर आले आज कुठे घरी राहत आहे.
हो,
छान छान. हो, म्हणूनच आले आज. आता बरं आहे.
आम्हाला तेच तर.
राहत आहे, राहत आहे कुठे घरी?
बुडापर्यंत गेला.
गेलंय सगळं बुडा.